अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. अरे एकदंत तू गजवदना, अरे एकदंत तू गजवदना, प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना.
प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना.
तुझी पूजा करुनी मकरात बैसवीन, तुझी पूजा, तुझी पूजा करुनी मकरात बैसवीन, हार मोदक नारळ तुझला अर्पिन, हार मोदक नारळ तुझला अर्पिन. दुर्वा शेंदूर शमीपत्री, दुर्वा शेंदूर शमीपत्री, प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना.
प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना.
बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.
नमस्कार मंडळी, नमस्कार. वय आमचे कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण बळकटे, कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण बळकटे तसेच कैलासवासी निर्मला पांडुरंग बळकटे यांच्या स्मरणार्थ आकाश शशिकांत बळकटे यांच्याकडनं दोनशे एकावन्न रुपयाच्या बक्षीस जोरदार टाळ्या होते आकाश भाऊंसाठी. उद्धारायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दया घना, प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना. नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या खेरचे शाहीर आमचे मित्र संदीपजी मोरे यांचं हे गीत आहे. हा, उद्धारायाला तू भक्त जना, गौरीपुत्र देवा तू दया घना, प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना, प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना. ए ए
मोरया श्री गजानना, प्रथम वंदन तुला मोरया.
उडव उडव. गजवदना तू देवा खराम सदाता, सुखकारक तू भाग्य विधाता, तू तारावे आपुल्या भक्त जन, तू तारावे आपुल्या भक्त जन, प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानना. ए
श्री गजानना.
शाबास. उडा उडा. शाबास.
ए, अरे गेलं, अरे थांबा, ए. अरे गेलं. वा वाटलं मी वाजवला, वाटोला झालं मेलं वाज.
जबरदस्त. भारी. अरे ह्याला काय झालं?
एवढं वाजवतात मरस्त होय.
काय झालं?
पायात गोल आलं माझ्या, पायात गोल आलं, कवरत पेटका.
काय? अरे बावा, आता काय आपलं हा नाचियाचं वय आहे काय?
वय नाही पण जल्दी खा जाय ना.
हा निवदी हो चांगली खास मी आला हो नाचणार. ए वा मुंबई करा
जमत
येस.
बघत राहा आमच्या कोकणातली जाकडी.
वा तात्या, जबरदस्त.
होय.
केवढ्यानं वाजवता मेलं.
हा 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 होय. आदरणीय शाहीर संदीपजी मोरे ज्यांचं गाणं आता आपण इथे घेतलेलं, माझ्या जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी. आल्या खैलीकडे आहे या शाहीर रंगमंचावर ज्याला येण्याची कृपा करावी. कुठे आहे शाहीर संदीपजी मोरे यांच्याकडनं पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलं, जोरदार टाळ्या होते.
वा वा, बुवा आले तात्या.
हा वही आमचे जाकडे.
येस, काय जबरदस्त तात्या, क्या बात आहे.
हा बघितलंस काय? हा मग अरे बा, आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेतली ती कशी अकरी जो मरणाच्या बाहेर.
कशी? जो मरणाच्या बाहेर प्या.
काय झालं?
काय जाते?
त्याला कळलंच नाही का?
काय झालं का काय?
कानसारला आता जवळ न सांग.
थांब बरं जरा बी सांग. अरे बावा, आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेतली ती कशी?
कशी?
अकरी जो मरणाच्या बाहेर ब्या
अकरी जो मरणाच्या बाहेर,
अक्रीत मरणाच्या बाहेर व्यापार.
ए ए बा ए, आम्ही काय सांगता बाय, तू काय पिल वाटतो साय? हा आदरान बोलायचा.
येस.
काय यश करतो साहेब? कोकणातली खैली पण लोकाला घेतली ती कशी?
कशी?
अकरी झो मरणाच्या बाहेर ब्या.
मरणाच्या बाहेर काय कळत नाही आता.
या होय, आदरणीय शाहीर संदीपजी मोरे या ठिकाणी आले, जोरदार टाळ्या होते.
अरे वा, क्या बात है. आम्ही नेहमीच भेटतो मुंबईला.
धन्यवाद शाहीर. म्हणजे जवळजवळ आज आम्ही इतकी वर्ष शाहिरांचं गाणं घेता आहे, या माणसावर फक्त फोनवरच संपर्क झालेला, आज प्रत्यक्षात निवेंदी गावाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं भेट झालेली आहे. जोरदार टाळ्या होते शाहिरांसाठी. खूप छान अनेक बाऱ्या तुम्ही त्यांच्या पाहिल्या असतील आणि या त्यांच्या गाण्यावरती बरे अनेक रील्स सुद्धा झाले.
जाऊ दे म्हणतायत.
ठीक आहे. तर आमच्या कोकणातली खैली पण लोकांना घेतली ती कशी?
कशी?
अकरी जो मरणाच्या बाहेर ब्या.
मरणाच्या बाहेर
तात्या, अकरीत मरणाच्या बाहेर व्यापाट इथपर्यंत ठीक आहे, पण हे झो काय मधी?
कळलं. घोल घातला असतो. नको तिथं नको तर चेपला.
अरे पण जल्ला आपला बोलता बोलता सोय येतं त्याला, आपण तरी काय करणार?
आपण तरी काय करणार हो, त्याला तच हवं झालाय आता.
आता कसं सांगायचं तसं? हो हा
काय विचारतो तर काय आहे
कसं रे सांगणार?
तू मागही मी बघता टाकता सारवा सारव करून.
जमल तुला? वायस व्यवस्थित घे.
काय तुमचा प्रश्न होता आता?
व्हॉट्स झो?
शी, ह्या मुलात प्रश्नच नाही. तस सांगता थांब जरा.
जमताय काय तुला?
तर झो म्हणजे काय?
येस.
हा हा
मुंबईत ना आल्यावर ना शुद्ध बोललं पाहिजे तुमच्याशी.
होय.
ते जे झो आहे म्हणजे जो तुम्हाला प्रश्न पडलेला आहे, हा हा ते जे झो जे आहे ते झो म्हणजे इंग्लिश होता तुम्हाला.
भरकाटतो इसाय.
येस.
इंग्लिशमध्ये यसवो सो असतो, तसा आमचा झेडवो झो आहे.
हा, ओके.
ए मी आला काय पण काय खुल्या काय यशस्वी हे करतो आहे?
त्याला कल्ल होता.
काय केलं होतं खुला आपण काय पण काय काय काय?
उगाच तू कशाला मध्ये बोंबाटला?
अरे मी सांगता बरोबर, मी सांगता, तू काय काळजी करू नकोस, सांगता मी बरोबर.
काय बुवा सांगता, काय सांगणार आहेस?
तुझा प्रश्न काय आहे?
व्हॉट्स झो?
ताच प्रश्न आहे,
तिथंच लागलेलं आहे त्याचं, कशाला बदलता?
तर पण बरोबर आहे.
त्याला तच हवंय काय आहे तर
ठीक आहे, मी सांगता बरोबर, काळजी करू नको.
सांगता नव्हे. त्या प्रश्न विचारतो यापुवल तुला मला ह काढून द्यायचं मग अशी बाकी ठेवला.
हो आता तुमचा प्रश्न काय म्हणतोस तू?
झो म्हणजे काय?
झो म्हणजे काय?
येस.
झो म्हणजे तुला सांगतो, झो म्हणजे सांग मला काय सांगतो मी.
मी काय बोलिलाच नाही. तू काय आग घाल घालायची ती
तू शाळेत गेलास?
येस गेलो.
गेला शाळेत.
असेल, मला काय करायचं आहे?
असं तुला मराठी होता?
होत.
होत, मराठी पण होत असू शकतं.
असू शकतं,
हो वाटतंय ना कपड्यावरून वाटतंय.
असू शकतं,
होय होय
असू शकतं.
हा होय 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 होय. तर तुला मराठी पण होतं म्हणतो
येस
हा
होय ना? मग ते व्याकरण होता, तिच्यात क्रियापद, तर आमचं क्रियापद आहे.
होत. होत. क्रियापद झो ते कसं काय?
हा मग
तुला सांगितलं ना, आता आता पेशनावर पेशन, पेशनावर पेशन, अशी भारी बांधतो पेशनाची.
की कसं काय म्हणजे बाबा, हा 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 क्रियापदाचं काम काय आहे?
काय काम?
बघता बघता पण मला विचारतो. क्रियापदाचं काम म्हणजे काय? शब्दाला जोर द्यायचा.
पण ते तात्या कसं काय?
जल्ला सगळा कसा काय त्या बघ, हा पारगा बसलेला बघतो आहे तू,
तू सांग काय ते आग घाला.
Yes,
ह्याला तुम्ही इंग्लिश मध्ये कसं म्हणता?
that is the boy.
The boy.
The boy, the boy.
काय म्हणता? वय मराठीत कर बघू.
मराठीत तो मुलगा आहे.
सगळं मुलमुलीत आणि फुलफुलीत.
पुलपुली
आमच्याकडे असं कोण बोलतच नाही.
नाही अरे ह्याच्यात काही जोरच नाही.
म्हणजे? हा
आमच्याकडच्या खयल्या पण पोरग्याला विचार, बाबा हाच काय रे हाच
हा,
हाच होता.
होता, दुसरा असूच शकत नाही.
वा तात्या, काय शब्दाला वजन आहे.
नाही मग काय
म्हणजे हात होता, हात होता,
शिवराव.
तात्या गावकर, जयराम, गंगाराम.
हात होता, हात होता. म्हणजे आता प्रत्येक वेळ म्हणायचं हात होता तोच होता.
ए ऐक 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 ऐक.
ए, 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 हा घाल जाऊ थांब हो, तुला पण काय लागलं?
प्रत्येक वेळी नाही, नाही तर फकाट ओढ
ए बाबा, अय क्रियापद आहे तर खैलीकडे पण वापरायचं नाही.
Yes yes.
Yes yes ना मग फेस फेस काढतील तेव्हा कळलं तुला. आमच्या कोकणातल्या लोकांना कसे आहे
तो मरणाच्या बाहेर या पाठ.
अकरी झो मरणाच्या बाहेर.
बावा. हा एकच डिरेस आणला हा का दोन चार घेऊन आला हाय?
हाय दोन चार आहेत.
आहेत ना मग पिलवाट किती पिलवाट आम्हाला काय ह्यात नाही नाही. बाजूले हे शिवरामा वाय जरा इकडे.
काय
अरे बा, तू त्या गरामशेख भावने अशोक भाऊने गिऱ्हाण दिला होती ना बालवाडीसाठी, तर सगळं व्यवस्थित केलं आहे का कामकाज त्याचं?
चालू आहे झालं अजून होत नाही.
चाललं म्हणजे उद्या उद्घाटन करायचं असं काय करतो साहेब?
उद्या सकाळी करायचं
सकाळी करायचं बरोबर आहे, पण सगळं व्यवस्थित का तू एक काम कर, वाडी सगळं जा नियोजन कर जा, मी ह्याला उद्या तिकडे घेऊन येता.
हा केली चालेल.
हा
बघ माझी जवळ आणू नको, मी कंटाळलोय त्याला.
का? अरे असू दे, गावला प्रमुख पाहुणा म्हणून घेऊन येऊया.
तर तुला काय तर प्रमुख घे, मी जुना केलेला आहे त्याला.
Thank you Shivram, tata, bye bye.
मला
शाबास.
बघ बोलायचं असेल तर नीट बोल.
काय झाला?
बाय म्हणजे काय म्हणतो हा?
अरे होय होय,
तात्या आमच्या मुंबईची स्टाईल आहे ती.
ती मुंबई. आता तो आलायस कुठं?
कोकणात.
आम्ही सांगू तस स्वतःची बदलायची बाय ती बघ, तिला टाटा बाय बाय काय तर म्हणलं.
नाही. Tata bye bye. Yes
मला नव्ह, त्या बाजूला बसलेला बाब्या त्याला आणि मला बावा.
Babya, Tata Babya. Yes, Shivram Tata बाबा, शिवराम टाटा बाबा.
आ शी you हगे.
ते कसले गावकरी मंडळी, माझे नाव शिवराम.
तरी हलक्यात वाटावलाय. तर तू ह काय करायला आहेस तर?
येस, कोकणची लोककला, लोकसंगीत, डॉक्युमेंटरी,
हा, तू आता बघतीस होय आमची जाकडी.
जाकडी. येस,
होय, जाकडी कशी सगळी मॉडर्न होत चाललेली आहे.
मॉडर्न म्हणजे लेटेस्ट.
मॉडर्न मॉडर्न आलाय खैल इकडं, आम्ही सांगू तर.
लेटेस्ट तात्या, लेटेस्ट कोकणात. येस, स्वतःची बदलायची नाही, मॉडर्न भाऊ, मॉडर्न हा, मॉडर्न ताई, मॉडर्न.
शाबास. हा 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 असा सगळ्याला सांगितलं आणि घर काढता जा.
सॉरी तात्या.
काय मिळाला वासाडा हा आमच्या इथलं जाय. हा मंडळींना हाव ना सगळं माझ्या बरोबर. काय वाईट आवाज येत नाही, निवडीचे आवाज येत नाही लोकांना. हाव ना सगळे. हा होय, हुंबेकर आलेला आपलीकडं कोकणातल्या लोककला बघायला. आंब्याचा बाग आहे हे थांबा, राठी खाली नेऊन झोप टाकूया जरा. नाही जास्ती याप केला तर हो तसंच करायला लागेल. वया मुंबईकर आपल्या कोकणात आलेला आहे आपलीकडच्या लोककला बघायला. काय समजलं? जायजायपर्यंत कांसारला पाहिजे. हाव ना सगळ्या माझी बरोबर. हा हा, लाडक्या बहिणी का ग बसलेल्या सगळ्या? आलत आहेत ना पैसे? पैसा कसा आहे, आले ती सांगितच नाही, जे आलेली नाही ती तिला विचारते, अरे बाई तुझे आले का? जल्ला काय मला नकलं काय धावा नाही मला. अगे पण मेसेज आला असेल ना, त्या पोरग्याचा नंबर आहे ना, त्या मोबाईल असतो. हिन खर्चून मोकळी झालेली आहे, बोलतच नाही. असा सगळा गोल झालेला आहे. आला आहेत ना सगळे पैसे तुमच्याकडं? नाही. हा कोण इकडे जोरावर आहे, वाऱ्यावर उभा आहे ना व्यवस्थित वाय उतारावर बोल बसलो आहे तुम्ही. गटली जवळ जायला खाली नाही माहिती. असू दे असू दे, पण ह पण हवंच. हो तर बरोबर आहे. तर हाव ना सगळं माझी बरोबर. अच्छा वही जाकडी बघितली, पण आमच्या काळात आम्ही जाकडी करायची ती कशी?
मॉडर्न कशी?
आम्हाला गोलगोल मिळून हाफ चरडीनीवर सदरा मारलेला असायचा,
और हा तात्या, हाफ चरडी.
बागणी असायचा. मधी भाई आमचा जयराम ढोलकी घेऊन बसायचा, बाजूला गंगाराम शैली मारायचा.
येस,
आणि मग आम्ही जाकडीला सुरुवाती करायची ती कशी?
कशी?
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म
हा हा, हॅलो हॅलो, हाय.
तस्मै श्री गुरवे नमः.
Hello hello hi hello.
अरे या झिंग्याला कोणी आणला रे? ताच आलाय कसा मी येईल तर त्यान तो डोल्यावर सगळं बांधताना अरे ता शूटिंग करायला आलेलाय, कळतंय की नाही तो मानला काय वाईट त्याला भोकवा त्याला. हा घ्या आता घ्या.
वाह तात्या, क्या आवाज है आपकी.
हा आणि मग आम्ही दाखलीला सुरुवाती करायची ती कशी?
कशी,
गणा धावरे गणा पावरे,
क्या बात है.
गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. हे हा गणा धाव ना पावरे, गणा धावरे मला तुझ्या प्रेमा गुण गाव, तू दर्शन आम्हाला दावरे. हे गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तो दर्शन आम्हाला दावरे, तो दर्शन आम्हाला दावरे, तो दर्शन आम्हाला दावरे. हे श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, अन मात्या पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला, माता पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला. हे श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, मात्या पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला. श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, मात्या पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला. अशी वादलात सापडली नावरे, दूर किनारी हाय माझा गावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. हे गाना धावरे मला पावरे, गाना धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तो दर्शन आम्हाला दावरे, तो दर्शन आम्हाला दावरे. अरे बेकंबे तुरेवाल्यांचा अरे रामचंद्र की जय, एक बोला तुरेवाले की जय.
दुनियाच्या जय जयकार.
उडा उडाव शाबास,
तात्या तात्या
जबरदस्त भारी रे. अरे ह्याला का अरे का अंगात आला की काय या? ए, ए, बा, ए, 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 काय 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 विचारतस आहेस? हा सगळे जाऊन घराशी झोपले, तू काय इथं खचित राहिला हायस? मग मी आला एक एक झोप ताराने भावना. अरे हो ए, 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 का अडकलास की काय? हा हा
तात्या, काय जबरदस्त डान्स.
मग काय
पण तात्या हा डान्स चालू असताना मागचा भाग पाठी का काढता?
मी आवाज विचारणार तापड चोपडो काढता येत नाही ना म्हणून मांग काढता. अरे आमच्या कोकणातली लोकांना कशी
अकरी झो मरणाच्या भरप्या.
पिलवण सगळी पिलवडायचा आहे तेवढा. बचल लय तू दमला असेल.
येस.
तुला आमच्या कोकणातली पेसल केम्ब्रिज चाय पाजतो, चल.
कसली तात्या?
कोकणातली पेसल केम्ब्रिज चाय.
केम्ब्रिजच्या इथं मिळते.
इथे गावची म्हणजे आम्ही शोध लावलेला आहे इथं.
पक्का होत आहे तात्या.
काय डोसक्यावर पडला हास का?
केम्ब्रिजच्या इथं मिळते.
अरे आम्ही इथं कोकणात शोध लावलेला आहे.
तात्या, केम्ब्रिजच्या अमेरिकेत मिळते.
असेल.
मुंबईमध्ये फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पाचशे रुपये कप.
ह्याला कोणतरी खुला आयडा बनवलेला दिसतोय, नाही तर काय.
फुलं आहे ना.
अरे बा आमच्या इकडे कोकणात चायच्या टायमाला कोणच्या पण घरात गेलास ना, आमच्याकडच्या बायका तुला फुक्कट तरी फुक्कट फुक्कट.
हा, फुकट.
मग काय विचारायचं काय, देता की ना चहा आपण फुकट?
विचारा महिलांना विचारा.
अरे काय देताव की ना, हो ते निवेदित या नको म्हणजे चायला पण उभं करीत नाहीत म्हणजे का. हा रोज येतो आहे होय म्हणाला आपल्या बापसाने जातोय काय, देताव की नाही चहा आपण फुकट? बघ.
तात्या, तुम्ही महिलांना विचारलं, आवाज पुरुषांकडनं आला.
हा होय बघितलं, अरे बरोबर आहे, त्यांचं जातात आहे.
हा, हे पण खरं आहे.
मग
पण कसं का केम्ब्रिज चहा?
कशी करतात ठावी नाही?
नो नो नो, सोपं.
अरे सोपा मग काय, मंडळीनं बघून ठेवा. केम्ब्रिज चाय पाजल्याशिवाय पाहुण्याला मांगारी दवडायचं ना, काय समजलं? वही ही चुलीत नाकडा सारी याची.
व्हॉट्स नाकडा?
तुला नाकडू म्हणजे काय ठाव?
No no no,
व्हलटा माहिती आहे? व्हलटा,
नाही, no never,
पोकल बांबू,
no no no
याला फटकं पडलं का कधी? अरे वय हे नाक या पोरग्याला विचार, ए तुला पण ठाव आहे नाकडू ठाव आहे ना तुला? नाकडू ठाव आहे की नाही? होय ना? याला जरा नेन दाखव नाकडू कसं असतं. भितला माहिती आहे का? भितला भितला काय फालका पाडायचा त्याचा.
no no no.
वय ही चुलीत नाकडा सारी याची, ती पाजलायची.
Yes. हा, म्हणजे तात्या स्वतःची बदलायची नाही.
ए बावा, ए, ए, तर पाजल न व्हायलं, ह आग घालायची नाकडांना.
हा, येस, आग घालायची.
होय, नाकडांना आग घातलीस का चुलीवर चायचा टोप ठेवायचा, त्याच्यात सगळी चायची सामुग्री टाकायची.
येस. ठेवला, टाकली.
आणि महत्वाचं काम काय करायचं, चुलीच्या दोन्ही बाजूला पाच सहा बरक फणस ठेवायचे फलफलणारे,
काय तर ते फलफलणारे म्हणजे
अगदी शाप लिबलिबीत झालेले.
लिबलिबीत म्हणजे
आता लिबलिबीत म्हणजे हा असं फणसाला बॉट लावायला गेलास की आत गेलं पाहिजे, असं फणसाला बॉट लावायला गेलास की आत गेलं पाहिजे.
कसं तात्या? येस, लिबलिबीत फणस
पाच सहा बरक फणस चुलीच्या दोन्ही बाजूला ठेवायचे, त्या फणसांना केमरी येतात,
ठेवले. येस येस,
त्यातली पाच पन्नास केमरी त्या चायत गेली का होतो तो केमरी चाय.
वा तात्या, जबरदस्त.
मंडळीने याला लयच आवडली ना, खैलीकडे पण जाऊ नका, वाय जरा चाय पाजून नंतर आलोच आम्ही.